नमस्कार मिलिंदा नमस्कार मिलिंदा दे? आज पहिल्यांदाच कर्जत केसे झाला आणि पहिल्याच क्रमांकाचा मानकरी बुंगाडोन आणि शोटगन मेहरबान काय सांगाल त्याबद्दल सर्वप्रथम आयोजकांचं मनापासून धन्यवाद करेल आणि मी मगाशीच बोललो वरुणराजाची कृपा आणि ह्या आयोजकांचे कष्ट त्याच्यामुळे आज दिवसभर पाऊस नाही झाला काल अक्षरशः पूर्ण महाराष्ट्रात पाऊस पडत होता पण महादेवाचा नंदीचा सर्व बैलबा गाड्या मालकांवरती आशीर्वाद आहे आणि इथली जे आयोजक आहे त्यांच्यावरती देवाचा आशीर्वाद दे, त्याच्यामुळे आज पाऊस झाला नाही मी सर्वप्रथम आयोजकांचं हार्दिक अभिनंदन करेल माझे जे, जे भुंगाचे सुट्टीमेकर आहेत भुंगाचे आहेत भुंगावरती ड्रायव्हर असलेला आमचा पंकज कुणाल आणि जेवढे आमचे सुट्टीमेकर त्यांचे मनापासून मी धन्यवाद करतो आणि त्यांच्या इच्छेनुसार आज आम्ही इथले एक नंबरचे मानकरी झालो आहे दादा तुम्ही सकाळीच बोलले होते की आज आपण एकच नंबर करणार आणि एक नंबर झाला काय सांगाल त्याबद्दल लय विश्वास आहे मला माझ्यापेक्षा जास्त भोंगावरती विश्वास आहे आणि मला कॉन्फिडन्स नाही ओव्हर कॉन्फिडन्स आहे त्याच्यावरती आणि जिथं जिथे मी त्याला दावणीवरून घेऊन जातो ना तिथं तिथं भोंगा एक नंब नम, एकच नंबर करतो तुम्ही बघत असाल पहिलंच मैदान आई एकविरेचा गुलाल माझ्या भोंगावरती लागला होता आज पहिलंच मैदान कर्जत केसरीचा माझ्या भोंगावरती लागला आहे खंडेरायाची आणि आई गावदेवीची कृपा माझ्यावरती आणि माझ्या सर्व मित्रांवरती खूप आहे आणि माझ्या भोंगावरती खंडेरायाचा खूप आशीर्वाद आहे दादा जेव्हा दोन वेळा तीन फेऱ्यामध्ये ही जोडी एकत्र आली आणि एकच नंबर केल्या जोडीने काय सांगल्या जोडीबद्दल ही जोडी तर गुलालातली जोडी आहे एकदा थोडा फसला गेम ते जवळच्याही फसवला त्याच्यामुळे काय फरक नाही पडत आम्ही ज्यांना मोठे केले त्यांनीच फसवला काय फरक नाही पडत बैलगाडी क्षेत्र आहेत आज हार आहे तर कल जीत आहे उद्या जीत आहे तर परवा आहे काय फरक नाही पडत आमचा भुंगा एवढा जिद्दी आहे मालकांसाठीच पळतो आणि तो दाखवून देतो कुठं मी तुम्हाला नाराज करणार नाही कुठं तुझ्या चाहत्याला नाराज करणार नाही बघा आज तुम्ही आमचे सगळे स सगळे सोबत आहेत सगळे आमचे ग्रुप आहेत आमचं इरंदारच्या पंकज मेर असेल परत आमचे तरद एस वाय प्रीचे आमचे दोन्ही भावे आमचं किरण शेलारे परत आमचं आकाशेठ राऊत सह सगळी मंडळी आमच्यासोबत आहे बरं आमची एस बी रूप समीर मगर ही सगळी मंडळी म्हणजे सगळ्या जांभल्याची आमची मंडळी आहेत आमच्या कुंटोळीतली पोरं आहेत आमची सगळी सुट्टी मगर आहेत चांदपची सगळी मंडळी आहेत त्यांचं आणि आमचे वांगणीचे सगळे मंडळीचं आणि आमचे भाऊजी आहेत बडेकर त्यांचं पण खूप मनापासून धन्यवाद करतो कारण की मी खास करून मागं पण बोललो होतो इथे ज्या वाड्या आहेत त्या वाड्यामध्ये जेव्हा भुंगा इथं आला लहान लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत सगळी वाडेतली ह्या इथे ज्यांच्या हाऊसला ठेवले ते काकांचं एवढं प्रेम आहे भुंगावरती इथं बघायला आल्यावरती ते प्रत्येक जणाच्या तोंडावरती एकच होता का दादा आपला आज भुंगा इथं एकच नंबर करणार आणि देवाने त्यांचं ऐकलं आणि भुंगाने एक नंबरचा मानकरी ठरला दादा जेव्हा भुंगा एक नंबर झाला तेव्हा तुम्ही चेहऱ्यावरती वेगळा आनंद होता काय सांगाल ते आनंदाविषयी हो काय आता तिथं गेल्यानंतर कारण की मी सुट्टीला असतो जाताना लेन लोक मांड्या का का काय ठोपटतात दंड काय ठोपटतात बाशा काय बोलतात काय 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 का खालून वड्डत जातात पण पुढे गेल्यानंतर निकाल बघितल्यावरती बादशा लागलेच असतो मला दिसतो म्हणून मी काहीच बोलत नाही तिथं गेल्यावरतीच मग मी पण त्यांना प्रतिउत्तर देतो मग मांड्याने हात मला पण देवाने दिलेत मग मी पण ठोपतत असतो त्यांना उत्तर दिल्याशिवाय त्यांचे तोंड बंद राहणार ना म्हणून त्यांना उत्तर द्यायलाच लागतो दादा दा आपले सुरेंद्राजांचा बड्डे होता त्यांना बड्डे गिफ्ट दिला मुंगानी काय सांगाल त्याचा म्हणजे आमचा सोन्याचा दिवस असतो तो वीस तारीख आमचा जवळचा मित्र मल्लेश आमचा म्हणजे सहकारी मित्र आणि आमचा भाऊस वारला त्याला भावपेठो श्रद्धांजली अर्पित करतो त्याच्यामुळं बड्डे आम्ही कॅन्सल केला नाही तर वीस तारखेला आमचं असं नियोजन ठरलं होतं की येणाऱ्या वीस तारखेला पप्पू पप्पूशेठच्या वाढदिवसानिमित्त आम्ही मैदानही पुकारणार होतो चांगलं नामांकित बक्षीस ठेवणार होतो पण आमचा जवळचा सहकारी मित्र वारला त्याच्यामुळं आम्ही बड्डे पण साजरा केला नाही त्याच्यामुळे पुढच्या वेळेला पप्पू शेठचा जेव्हा बड्डे असेल त्यावेळेला आम्ही शंभर टक्के मैदानी ठेवू आणि भुंगांनी त्याला गिफ्ट दिला त्याचा बड्डे महाराष्ट्रात एक नंबरला साजरा आमच्या भुंगाने केला आहे दादा मेहरबानी आणि बुंगा या जोडीबद्दल काय बघता काय भविष्य काय यांचं भविष्य येणाऱ्या टायमाचा खूप ब्राईड आहे त्याच्यामुळे काय त्यांचं निश्चिंत राहिलं कारण की दोन्ही वासरे आहेत आत्ताशी चौस झालेत येणाऱ्या काळामध्ये ही पुढची हे वन जोडी असणार आणि त्यांच्या मालक मी मगाशी पण बोललो तुम्हाला मालक हे कष्ट आहेत आणि नंदीवरती प्रेम करणार आहेत आणि सगळ्यांशी प्रेमात राहणारे दोन्ही मालक आहेत दीपक शेठ जाते झाले काना शेठ ज्ञानू शेठ हे सगळे जी मंडळी आहेत त्यांचं ग्रुप खूप म्हणजे खुल्या मनाची माणसं आहेत खेळी आहेत जुने जाणते कोणाबद्दल कधी वाईट बोलत नाही सगळ्यांच्याबरोबर मिळून जुळून राहतात आणि ज्यांच्या ज्यांच्याबरोबर यांची बैलं पळतात ती बैल एकाच नंबरमध्ये राहतात कोणी त्यांच्याबरोबर आहे कोणी नाही आहे पण आमची साथ आम्ही एकत्र शंभर टक्के लास्टपर्यंत निभवणार पाचशे बारा गाड्या होत्या त्यानंतर सत्तावन्न गट होते आठ सेमीफायनल होत्या यातून नंबर मारणं खूप मोठी गोष्ट आहे आणि त्यासाठी पैरा निवडणं ही देखील खूप मोठी गोष्ट आहे त्यासाठी सल्ला म्हणजे काय नेमकं नियोजन कसं झालं नियोजन काय नाही का रात्रीच ठरलं मी सर्वप्रथम आमच्या ग्रुपकडून सगळ्यांचं हातचा गुलालाचा खरा मानकरी आमचा गणेश इथला कोदिवलेचा कारण की माझं नियोजन नव्हतं पळायचं पण इथे मैदानात का रात्री आमचा पैरा ठरला पावती नव्हती गणेशनी माझ्या एक शब्दावरती दादा बोलतो मामा बोलतो मला तो तो बोलतो ज्या गटामध्ये तुला पळायचे तो गट फक्त चॉईस कर मला पावती अगदी होत असली मी शंभर टक्के भुंगाला पळायला ते पावती देईल आणि त्याच्या नावावरचीच पावती त्यांनी स्वतःची मला दिली आठ अडोतीस गटामधली त्याच्याच नावाने आज भुंगा पळाला आणि एक नंबरचा मानकरी झाला मी मनापासून सगळे आमच्या मंडळीकडून त्याचा खूप मनापासून मी धन्यवाद करतो आणि भाऊ सांगा प्रेम आहे सेमीला आमचं आपल्या गटालाच आमच्या याचा फायरचा पराभव झाला ज्या गाडीने पराभव केला त्याच गाडीला सेमीनी सेमीला आमच्या भुंगाने मारला त्याच्यामुळे तो भाऊक झाला आणि कसं आहे भुंगा असो फायर असो आमचा अर्जुन असो तेजा असो आमच्या एकमेकांच्या बैलांवरती खूप प्रेम आहे आमचा एस वाय पी ग्रुपचा सुंदर असो आकाश शेटचा आमचा सुंदर असो म्हणजे आमची जेवढी मंडळींची जी बैल आहेत बैलांवरती खूप प्रेम आहे ती जिथली तरी सगळ्यांना तेवढाच आनंद होतो हे जिथले तरी त्यांना पण तेवढाच आनंद होतो शंभर टक्के माझी स्वतःची इच्छा पब्लिकची तर काय ती माझी स्वतःची इच्छा आहे माझी घरातली बैल आहे ती दोन्ही माझ्या दावणीची बैल आहेत येणाऱ्या बिनजोडला ही शंभर टक्के एकत्र पळणार आपण बघतो का बरं आपलं नंदी ना, देतो ना, नाव जेव्हा नंबरात येतो ना किंवा जेव्हा नाव करतो चर्चेत येतो आपोआप आपले सबोत आले ना आपले तर असतात परंतु आजूबाजू ते देखील म्हणजे एक वेगळा क्रेज निर्माण होतो परंतु कधीतरी आपल्या अशा मनामध्ये अशी इच्छा असते का की जे भुंगाने के केले पूर्ण केले आणि आपण ओटावरती आणले बघा या भुंगांनी आजपर्यंत मी मगाशी पण बोललो तुम्हाला आई वडिलांनी जन्म दिला पूर्ण महाराष्ट्रात भुंगांनी मला प्रसिद्ध केला भुंगांनी जे दिलं आहे ते कोणच देऊ नाही शकत मला एवढं सगळं प्रेम दिलंय एवढे सगळे दिले, मित्रमंडळी दिलेत आणि पूर्ण महाराष्ट्रात आज गावात जाऊ दे किंवा पश्चिम महाराष्ट्रात जाऊ दे किंवा विदर्भात जाऊ दे भुंगाच्या नावाने मिलिंद पाटीलला ओळखतात मिलिंद पाटलाच्या नावाने भुंगाला नाही ओळखत त्याच्यामुळे भुंगाने जे दिलंय ते सर्व श्रेष्ठ आहे माझ्यासाठी दादा आज बघितलं ना का एका नंदीने का एका एक नंदी काय करू शकतो किंवा काय देऊ शकतो हे अखंड महाराष्ट्र बघतो जसं प्रत्येक एका नंदीमुळे आपलं एक मालक किंवा आपल्या गावाचं नाव अखंड महाराष्ट्रात गाजवणं इतकं सोपन असतं आणि आज तेच लक्ष्मी आपल्या दारी आहे आणि लक्ष्मीचं आपण कसं काय पेडणार शंभर टक्के बघा सर्वांची साथ आहे माझा मोठा बंधू सुरेंद्र पाटील आहे त्यांचे कष्ट आहेत सगळी सांभाळणारी आमची माहिनीतली आमची मंडळी आमची म्हणजे जे कष्ट करतात जे शुभम झाला आमचा पंधरा झाला रॉबर्ट परत आमचा ऋषी झाला परत आमची सगळी मंडळी झाली प्रह्हाद झाला म्हणजे आ... जेवढी आमची मायनीतले आमचा किसन शेठचा मुलगा झाला प्रणव म्हणजे जेवढी आमची मंडळी कष्ट करतात त्या कष्टाला यश आहे आणि सगळ्यांची साथ आहे त्याच्यामुळे भुंगा आपला प्रसिद्ध होत असतो दादा आता पुढचं पुढचं नियोजन कसं असणार शरद कराची आणि इच्छा आहे ना माझ्याशी त्यांच्यासाठी भुंगा मुंबईला ठेवणार आहे आणि या मैदानात शंभर टक्के तुम्हाला चान्स देणार दादा भुंगाने एवढं नाव केलंय पण ते नाव जपण्याचं काम तुमचं आहे कसं काय नाव जपणार बघा माझ्या वडिलांचं स्वर्गीय रामदास शेठ शंकर पाटील यांनी ह्या बैलगाड्या क्षेत्रामध्ये खूप संबंध जपले सगळ्यांशी रिलेशन ठेवले आम्ही दोघं भावांची पहिल्यापासून सुरुवात आहे आपल्या दावणीला एक नंबरचा नंदी असो किंवा नसो पण ह्या बैलगाड्या ज्या याच्यामध्ये आपण सगळ्यांशी संबंध चांगले ठेवायचे लढतही खेळताना आपण मैत्रीपूर्ण लढत करायची आणि सगळ्यांशी संबंध काय होतो या बैलगाडी क्षेत्रातला आज पळतोय नंदी तर उद्या पळत नाही पण आपण जमिनीवरतीच राहिला पाहिजे ना जमिनीशीच नाळ जुळले पाहिजे आपले सुरेंद्र काय म्हणणार आज गुलाल भेटला आणि आज जास्त तर आपण मैदानात दिसत नाही पण तो आजचा आनंद आपल्या डोळ्यामध्ये दिसते काय म्हणणार मला असं वाटलं होतं सकाळपासून की भुंगा आपला एक नंबर करार कारण की त्यांनी मालकाची जाण ठेवली आज माझा मला बड्डेला गिफ्ट त्यांनी दिली आज आणि आणि रात्री मिलींचा चालू होता नियोजन की शंभर टक्के आपला वेळ एक नंबर होणार म्हणजे होणारच कारण का आज कशी काय वाटतं कारण आज आजची भुंगासोबतची जेवढी स पब्लिक होती ना आणि जो प्रेक्षकांचा प्रेम होता भुंगावरती बघून काय म्हणलं काय काय मनामध्ये आनंद होता भुंगाने तर माझं मन जिंकलं जिंकल्या आणि मिलींनी पण प्रेक्षक मन जिंकलं आहे आणि मिलींचं बोलणं सर्वांना आवडतं आणि भुंगावर लोकांचा प्रेम हा वाढत चाललेला आहे नक्कीच दादा आणि आपले या सर्व यशाला आहे ना असंच अजून पुढे नेत जावं आणि हीच आपण भु भुंगाच्या चरणी प्रार्थना करू आणि ईश्वरच्या प्रार्थना करू काय म्हणलं जाता आज गुलालाचा मा आनंद काय असणार आनंद खूप जलद असतो आता सध्या जाऊ सगळे पोरं आम्ही करू रात्र बघा एन्जॉय आम्ही दादा शुभेच्छा असतील पुढच्या वाटचालीसाठी आणि अभिनंदन आणि तुमच्या एक मला बोलायचं आहे की जेव्हा आपला भुंगा आजारी होता ते राहुलबाईशी माझा बोलणं चालू होता राहुलबाई सगळ्या नंदीवर प्रेम करतो पण त्यांनी कधी विचारला नाही भुंगा तुझा कसा आजारी का काय विचारलं पाहिजे होता असं माझं मत होतं त्याला कळलं की बाई आजारी आपला हाय पडलाय करून नक्कीच दादा धन्यवाद